शिवबा. जी आऊसाहेब. ती ती तलवार उचलाल? तलवार? पण पण आऊसाहेब, ती आमच्यापेक्षा मोठी आहे आणि जडही. हो, तुमच्यापेक्षा ती मोठी आहे, पण पण स्वराज्यापेक्षा तरी मोठी नाही ना शिवबा? स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय आऊसाहेब? स्वराज्य म्हणजे या डोंगर दऱ्या, कड्या कपाऱ्या, नदी नाल, झाड झुडप, पशु पक्षी आणि ही सह्याद्री शिवबा, जिथं तुम्ही खेळाल, बागडाल, स्वतःच अस्तित्व निर्माण कराल अन अन ह्या सह्याद्रीतील दरवळणाऱ्या सुगंधी मातीचा श्वास मुक्तपणे तुम्ही घ्याल अन इतरांनाही द्याल शिवबा, इतरांना. हे हिंदवी स्वराज्य व्हावं अशी आमची इच्छा आहे शिवबा, अशी आमची इच्छा.